अकोला कृषी बाजार समितीत विक्रीसाठी आणलेले सोयाबीन रात्रीच्या पावसाने भिजले. आधीच नुकसान झालेले शेतकरी आर्थिक संकटात आले आहेत. हमीभाव केंद्र अद्याप सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप वाढला असून शासनाविरोधात नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला कृषी बाजार समितीत काल रात्री अवकाळी पावसाने विक्रीसाठी आणलेले सोयाबीन पूर्णपणे ओले झाले. आधीच पिकांचे नुकसान सहन करत असलेल्या शेतकऱ्यांना आता आर्थिक संकटाचा तडा बसला आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने आपला माल बाजार समितीत आणला होता, परंतु अचानक आलेल्या पावसामुळे मेहनत वाया गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. एका शेतकऱ्याचे म्हणणे आहे की सोयाबीनची पेरणी, फवारणी आणि कापणीवर खर्च जास्त होतो, पण मिळणारा भाव पाहता हाती काहीच राहत नाही. त्यात पावसाचे नुकसान म्हणजे वरती घावच. दरम्यान शासनाने अद्याप हमीभाव खरेदी केंद्र सुरू केलेले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना खासगी बाजारातच आपला माल विकावा लागत असून भाव हमीभावापेक्षा कमी मिळत आहेत. यामुळे शेतकरी वर्गात तीव्र संताप पसरला आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की तातडीने हमीभाव केंद्र सुरू करावे, भाववाढ करून नुकसान भरून काढावे, अन्यथा आर्थिक संकट थांबणार नाही. आजही अकोला बाजार समिती परिसरात ओले सोयाबीन आणि चिंतेत बसलेले शेतकरी या वास्तवाचे दर्शन घडवतात.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन आणलेलं आहे. काल काल संध्याकाळी पाऊस आलेला आहे आणि कास्तकारांचे सोयाबीन ओले झालेले आहे. त्यामुळे अतोनात का कास्तकारांचं नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे भाव हे बत्तीस तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पासून तर चार हजारापर्यंत भाव आहेत आणि अश- या कमी भावामध्ये कास्तकाराला सोयाबीन काहीच परवडत नाही. आणि आणि एकरी सोयाबीनचा जो खर्च आहे तो एकरी सोयाबीनचा खर्च म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये आहे सोयाबीनचा खर्च आणि सोयाबीन पेरायलाही परवडत नाही.
तुमची काय मागणी आहे?
सरकारला अशी मागणी आहे की सोयाबीनचा भाव वाढवला पाहिजे त्यांनी, कमीत कमी पाच हजाराच्या वर सोयाबीनला भाव असायला पाहिजे.